जर तुम्ही इंटरव्ह्यूला चालला असाल आणि कन्फ्यूज आहात की एक्सेल रिगार्डिंग कुठला क्वेश्चन विचारला असेल, या मी सांगते. Create a formula to generate serial number means grade wise तुम्हाला सिरियल नंबर ॲड करायचे. कसे करायचे? फर्स्ट आपण ह्याला ना सिलेक्ट करून डिलीट करूया. इक्वल देऊन आपला फॉर्म्युला यूज करूया सब टोटलवाला. थर्ड थर्डवाला आहे काउंट, म्हणजे काउंट करायचं ना आपल्याला, मग काउंटवाला फॉर्म्युला देते. कॉमा, आता इथे रेफरन्स विचारलं जाते तर हायली सॅटिस्फाय वाला कॉलम देते. आता इथे आपल्याला एफ फोरने लॉक करून घ्यायचं आहे. डन. आता फायनल ब्रॅकेट क्लोज करून एंटर प्रेस करायचं आहे आणि ह्याला ड्रॅग करून घ्यायचं आहे. आता मी इथे फिल्टर यूज करते आणि ग्रेड वाईज तुम्हाला फिल्टर अप्लाय करून पण दाखवणार आहे. सिरियल नंबर आपले लाईन वाईज येतील. Second, done. मग इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं की नाही कॉमेंटमध्ये नक्की सांगा.